महाराष्ट्राच्या राजकारणात ज्यांचं नाव सातत्यानं उपस्थित होत असतं ते म्हणजे शरद पवार आणि शरद पवार यांच्या जोमाचे नवे नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस. तीच जिद्द, तीच निर्भीडता आणि तीच मुत्सद्देगिरी फडणवीस यांच्यामध्ये पाहिली जाते. आता शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या कारकिर्दीत कोणत्या सिमिलॅरिटीज आढळतात ते आपण जाणून घेणार आहोतच, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील पहिली सिमिलॅरिटी म्हणजे राजकारणातली महत्वाकांक्षा. आणीबाणीनंतर महाराष्ट्रात वसंतदादा पाटील यांच्या नेतृत्वात 1978 साली सरकार स्थापन झालं. रेड्डी काँग्रेसकडून वसंतदादा मुख्यमंत्री तर इंदिरा गांधी काँग्रेसकडून नाशिकराव तिरपुडे उपमुख्यमंत्री बनले. सरकार स्थापनेनंतर या दोन्ही काँग्रेसमध्ये धुसफुशी सुरू झाल्या. या दोन्ही काँग्रेसमध्ये धुसफुशी सुरू असतानाच 1978 साली ऐन पावसाळी अधिवेशनात सत्ताधारी पक्षात असलेले शरद पवार त्यांच्या 40 समर्थक आमदारांना घेऊन विरोधी बाकावर जाऊन बसले आणि वसंतदादांचं सरकार कोसळलं. परिणामी शरद पवार यांनी मुख्यमंत्री पदाचा दावा केला आणि पहिल्यांदा मुख्यमंत्रीही बनले. त्यावेळी पवारांचं वय होतं 38 वर्ष. तर वसंतदादांच्या सरकारमधून बाहेर पडल्यानंतर पवारांनी समाजवादी काँग्रेसची स्थापना केली आणि पुन्हा एकदा सत्ता स्थापनेचे खेळ सुरू झाले. राजकीय हालचालींना वेग आला. त्याचवेळी शरद पवारांनी जनता पक्षासोबत बैठक घेतली. SM Joshi यांनीही पवारांना नेतृत्व बहाल केलं. आबासाहेब कुलकर्णी, SM Joshi आणि किसन वीर हे तेव्हाचे वरिष्ठ नेते शरद पवारांच्या पाठीशी उभे राहिले. 18 जुलै 1978 रोजी महाराष्ट्रात पहिल्यांदाच बिगर काँग्रेस सरकार सत्तेत आलं. यात पवारांची समाजवादी काँग्रेस, जनता पक्ष, शेकाप आणि कम्युनिस्ट पक्ष सहभागी झाले होते. या बिगर काँग्रेस आघाडीचं नाव होतं पुरोगामी लोकशाही दल अर्थात पुलोद. पुलोदच्या या प्रयोगामुळे शरद पवार हे वयाच्या अवघ्या 38व्या वर्षी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. ते स्वतंत्र भारतातले सर्वात तरुण मुख्यमंत्री ठरले. पुलोदच्या सरकारच्या मंत्रिमंडळात सुरुवातीला मुख्यमंत्र्यांसह 6 मंत्रीच काम करत होते. त्यात उत्तमराव पाटील, सुंदरराव सोळंके, अर्जुनराव कस्तुरे, निहाल अहमद आणि गणपतराव देशमुख. नंतर 2 ऑगस्ट 1978 रोजी नवीन 28 जणांना मंत्रिमंडळात घेत पवारांनी मंत्रिमंडळाचा विस्तार केला आणि अशा प्रकारे शरद पवारांच्या नेतृत्वात 17 कॅबिनेट आणि 17 राज्यमंत्र्यांसह राज्यात पुलोदचा प्रयोग सुरू झाला. उपमुख्यमंत्री पद सुंदरराव सोळंके यांच्याकडे सोपवण्यात आलं. शंकरराव चव्हाण, सुशील कुमार शिंदे, गोविंदराव आदिक, दत्ता मेघे, सदानंद वर्दे, भाई वैद्य यांसारखे नेतेही त्यावेळी पवारांच्या पुलोद सरकारमध्ये मंत्री होते. यावरून पवारांची महत्वाकांक्षा स्पष्टपणे दिसून येते. सोबतच 19 जून 2022 रोजी शिवसेनेचा 56वा वर्धापन दिन साजरा झाला आणि तिसऱ्याच दिवशी म्हणजे 21 जानेवारी 2022 ला शिवसेनेचा इतिहासातील सर्वात मोठं बंड झालं.
महाराष्ट्रात विधान परिषदेसाठी मतदान पार पडल्यानंतर एकनाथ शिंदे 12 आमदार घेऊन गुजरातमधील सुरतमध्ये पोहोचले. तिथून एकनाथ शिंदे आसाममधील गुवाहाटीत गेले. तोवर शिंदे गटातल्या आमदारांची संख्या 46 वर पोहोचली. यात एकट्या शिवसेनेतील 40 आमदार होते. दरम्यानच्या काळात शिवसेनेनं उरलेल्या आमदारांना थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र हे प्रयत्न यशस्वी ठरले नाहीत. त्यानंतर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी हे तिन्ही पक्ष एकत्रित आले आणि महायुतीनं आपलं सरकार स्थापन केलं. आणि यामागचा सूत्रधार म्हणून देवेंद्र फडणवीस यांनाच पाहिलं जातं. देवेंद्र फडणवीस हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहेत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतून त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केली. नागपूर महापालिकेतून आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली. पहिल्यांदा नागपूर महापालिकेत नगरसेवक म्हणून त्यांनी आपलं राजकारण सुरू केलं. अवघ्या 22व्या वर्षी ते नगरसेवक झाले. तसंच त्यानंतर ते महापौर झाले. सर्वात तरुण महापौर झाल्याची नोंद देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाते. त्यानंतर ते नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर 2024 मधील माहितीनुसार ते सलग 6 वेळा या मतदारसंघातून निवडून आले. त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष पद देखील सांभाळलं. त्यांच्या नेतृत्वात भाजपनं 2014 मध्ये राज्यात सरकार स्थापन केलं. वयाच्या 44व्या वर्षी ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. शरद पवार यांच्यानंतर कमी वयात मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे ते दुसरेच नेते ठरले. तर 2019 मध्ये त्यांनी विधानसभेत विरोधी पक्षनेता म्हणून देखील जबाबदारी सांभाळली. सध्या 2022 पासून त्यांच्याकडे राज्याचं उपमुख्यमंत्री पद आणि गृहमंत्री अशी महत्वाची खाती होती. देवेंद्र फडणवीस यांनी बिहार आणि गोवा राज्यात देखील भाजपचं सरकार आणण्यासाठी महत्वाची भूमिका बजावली. फडणवीस यांची प्रशासनावर चांगली पकड आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विश्वासू नेत्यांमध्ये त्यांचा समावेश असतो. तसंच संघाचे वरिष्ठ नेतृत्व आणि फडणवीस यांचे देखील चांगले संबंध असल्याचं पाहिलं जातं. त्यामुळे सध्या ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. अगदी कमी वयात मुख्यमंत्री होण्याचा मान सुद्धा पवारांनंतर फडणवीस यांनीच पटकवला. यावरून फडणवीस यांची सुद्धा राजकीय महत्वाकांक्षा आपल्याला दिसून येते. फडणवीस आणि पवार यांच्यातील दुसरं साम्य आहे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल्स. आता ही सुद्धा फडणवीस आणि पवार यांच्यामधली एक सिमिलॅरिटी समजली जाते. याचं उदाहरण म्हणजे पवार खरं तर दिल्लीत रमले होते आणि त्यांना दिल्लीतलं राजकारणच करायचं होतं असं त्यांनी अनेकदा सांगितलंय. मात्र 6 डिसेंबर 1992 ला बाबरी मशीद उद्ध्वस्तीचं प्रकरण घडलं आणि त्यानंतर मुंबईमध्ये त्याचे पडसाद उमटले. पवार चौथ्यांदा मुख्यमंत्री होण्यास याच घटना कारणीभूत ठरल्या. मुंबईत दंगली सुरू झाल्या. आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईतून मुंबई वाचवाच्या हाका दिल्लीपर्यंत पोहोचू लागल्या. सुधाकरराव नाईक यांना त्या दंगली काही रोखता आल्या नाहीत. पर्यायानं महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद आधी 3 वेळा भूषवलेल्या शरद पवार यांनाच महाराष्ट्रात पाठवण्यात आलं. त्यानुसार 6 मार्च 1993 रोजी शरद पवार यांच्याकडे महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद देण्यात आलं.
पवारांच्या या चौथ्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात त्यांना अनेक आव्हानांना तोंड द्यावं लागलं. बॉम्बस्फोट, खैरनारांनी केलेले भ्रष्टाचाराचे आरोप इत्यादी बऱ्याच गोष्टी घडल्या. मात्र पवारांनी या सगळ्यात आपल्या तोवरच्या अनुभवाचा वापर करत मार्ग काढला. पुढे पवारांच्या नेतृत्वात काँग्रेसनं महाराष्ट्रात 1995च्या निवडणुका लढल्या. मात्र यावेळी काँग्रेसला यश काही आलं नाही आणि महाराष्ट्रात पहिल्यांदा शिवसेना भाजप युतीचं सरकार सत्तेत आलं. तर यावरून पवार यांच्या प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किलचा अंदाज आपल्याला येतो. सोबतच 2014 ते 2019 अशी सलग 5 वर्ष राज्याचं मुख्यमंत्री भूषवल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी मी पुन्हा येईन अशी घोषणा देत 2019च्या विधानसभा निवडणुकीसाठीचं रणशिंग फुंकलं होतं. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवत महायुतीने 162 जागांसह स्पष्ट बहुमतही मिळवलं. मात्र निकाल स्पष्ट होताच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सत्तेच्या समसमान वाटपाचा मुद्दा पुढे करत 2.5 वर्ष मुख्यमंत्री पदाची मागणी केली. त्यामुळे महायुतीला स्पष्ट बहुमत असतानाही महाराष्ट्रातील समीकरण बदलण्यास सुरुवात झाली आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सत्ता संघर्षाला सुरुवात झाली. पुढच्या काही दिवसात शिवसेना आणि उद्धव ठाकरेंच्या मनधरणीचे होत प्रयत्न फोल ठरल्यानंतर भाजपला विरोधी पक्षात बसावं लागेल हे जवळपास स्पष्ट झालं. तसंच शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या 3 पक्षांच्या आघाडीचं सरकार स्थापन करण्याच्या हालचाली सुरू झाल्या. अशा परिस्थितीत 23 नोव्हेंबर 2019 रोजी भल्या पहाटे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या साथीनं मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानं सारेच अवाक झाले. मात्र या सत्ता स्थापनेचा प्रयोग फसला आणि फडणवीस यांच्यावर अवघ्या 80 तासात राजीनामा देण्याची नामुष्की ओढावली. पुढे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांनी महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं, तर देवेंद्र फडणवीस यांना विरोधी पक्षनेते पद स्वीकारावं लागलं. या काळात मी पुन्हा येईन, पहाटेचा शपथविधी आदींवरून त्यांना बोचऱ्या टीकेचा सामना करावा लागला. 105 जणांना घरी बसवलं, अकेला देवेंद्र क्या करेगा अशा शब्दात फडणवीस आणि भाजपची खिल्ली उडवली जात होती. मात्र परिस्थितीमुळे स्वीकारावा लागलेल्या विरोधी पक्षनेते पदाचा देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडी सरकार विरोधात पुरेपूर फायदा करून घेतला. कोरोनाच्या प्रभावामुळे आटोपशीर होणाऱ्या सुरुवातीच्या विधिमंडळ अधिवेशनांमध्ये संधी मिळेल तेव्हा ठाकरे सरकारची कोंडी केली. त्या सचिन वाझे प्रकरण, 100 कोटींच्या वसुलीवरून अनिल देशमुख यांच्यावर झालेले आरोप, नवाब मलिक यांच्यावर झालेले आरोप या सर्व प्रकरणांमधून देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीची कोंडी केली होती. यावरून देवेंद्र फडणवीस यांची क्षमता दिसून येते. सोबतच जनतेच्या हितासाठी लोककल्याणकारी योजना आणणं ही सुद्धा एक सिमिलॅरिटी पवार आणि फडणवीस यांच्यात आहे. मराठवाडा विद्यापीठ नामांतर ते नामविस्तार शरद पवारांच्या राजकीय कारकिर्दीत काही घटना या त्यांच्या भूमिकेसाठी लक्षात येतात. त्यांचे परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर आणि समाजकारणावरही सर्वदूर झाले. त्यातलीच एक घटना वर निर्णय म्हणजे औरंगाबादच्या मराठवाडा विद्यापीठाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नामविस्तार, त्याला अगोदर नामांतर असं म्हटलं गेलं. या नामांतराची चर्चा आणि प्रस्ताव 1978 म्हणजे पवारांच्या नेतृत्वात पुलोदचं सरकार येण्या अगोदर अस्तित्वात आला होता, पण त्यावर पुढे कार्यवाही होत नव्हती. मराठवाड्यात नामांतरवादी आणि नामांतर विरोधी असे दोन गट उभे होते.
दोन्हीकडे मोठमोठे नेते होते. पुलोदचं सरकार आल्यावर या प्रस्तावावर निर्णय घेण्याची त्यांची बांधिलकी होती आणि विधानसभेत मुख्यमंत्री म्हणून पवारांनीच तो प्रस्ताव मांडला. तो संमत झाला. पण त्यानंतर मराठवाड्यामध्ये हिंसक प्रतिक्रिया सुरू झाली, दंगली झाल्या. त्याचं स्वरूप सवर्ण विरुद्ध दलित असं होतं. शेवटी या निर्णयाला स्थगिती दिल्यावर मराठवाडा शांत झाला. त्यानंतर हा मुद्दा अनेक वर्ष मागे पडला. 1988 मध्ये पवार पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि तो मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला. आता नामांतराऐवजी नामविस्ताराची संकल्पना होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नामविस्तार करण्याची संकल्पना होती. त्यावर व्यापक सहमती होण्यासाठी मात्र पुढची काही वर्ष जावी लागली. 14 जानेवारी 1994 मध्ये पवार तिसऱ्यांदा मुख्यमंत्री असताना अंतिम नामविस्तार झाला. सोबतच देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा ऑक्टोबर 2014 रोजी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर महाराष्ट्रानं एक वेगळंच पर्व अनुभवलं. याचं उदाहरण सांगायचं झालं तर महाराष्ट्रातला पहिला मेट्रो प्रकल्प वर्सोवा अंधेरी घाटकोपर या प्रोजेक्टला 2004 मध्ये मान्यता मिळाली होती. पण त्याचं प्रत्यक्ष काम 2008 मध्ये सुरू झालं आणि मुंबईकरांना 2014 मध्ये मेट्रोनं प्रवास करता आला. पण देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र यांचं सरकार आल्यानंतर प्रशासनातील मरगळ दूर होऊन मुंबईच्या मेट्रो मार्गातील अनेक अडथळे दूर केले गेले आणि आज मुंबईत मेट्रो लाईन 2 पासून लाईन 14 पर्यंतच्या मार्गावरचं काम सुरू झालं. त्यातील बऱ्याच लाईन सुरू सुद्धा झाल्या आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारनं राज्यात 11 किलोमीटर लांबीची पहिली मेट्रो सुरू करण्यासाठी 11 वर्ष लावली होती. पण देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद स्वीकारल्यानंतर अत्यंत कमी कालावधीत जवळपास 337 किलोमीटरचा मेट्रोचा प्लॅन तयार करून त्यातील काही फेज मधील मेट्रो लाईन सुरू देखील केल्या. सर्वात जलद गतीनं मेट्रोची कामं मार्गी लावून त्या लोकांसाठी उपलब्ध करून देण्याचा विश्वविक्रम फडणवीस यांनी रचला. 2019 पर्यंत मुंबई मेट्रो प्रकल्पाबरोबरच फडणवीसांनी नागपूर मेट्रोचं 48.29 किलोमीटर आणि पुणे मेट्रोचं 58.96 किलोमीटरचं काम मार्गी लावलं. याबाबत तुम्हाला काय वाटतं? फडणवीस आणि पवार यांच्यात आणखीन कोणत्या बाबतीत साम्य आढळतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.